इयत्ता आठवी इतिहास युरोप आणि भारत या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील पहिला, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी डॅश डॅश हे शहर जिंकून घेतले. उत्तर आहे कॉन्स्टँटिनोपल. दोन, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ डॅश डॅशमध्ये झाला. उत्तर आहे इंग्लंड. तिसरी रिकामी जागा आहे, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. उत्तर आहे मीर कासिम. दुसरा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिली आहे वसाहतवाद. उत्तर, आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपली वसाहत स्थापन करून आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. दुसरी आहे साम्राज्यवाद. उत्तर, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले वर्चस्व प्रस्थापित करून वसाहत स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. आपल्या राज्याच्या भौगोलिक सीमेपलीकडील अन्य भूभागांवर सत्ता गाजवणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. तिसरी आहे प्रबोधनयुग. उत्तर, मध्ययुगाच्या उत्तरार्धात युरोप खंडात धर्मसुधारणा चळवळीने जोर धरला. भौगोलिक शोधांमुळे नवनवे प्रदेश ज्ञात झाले. नव्या कल्पनांना आणि सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. युरोपात या सर्व घटना इसवी सनाच्या तेराव्या ते सोळाव्या शतकात घडून आल्या, म्हणून या काळाला प्रबोधनयुग असे म्हणतात. चौथी आहे भांडवलशाही. उत्तर, ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात त्या अर्थव्यवस्थेस भांडवलशाही अर्थव्यवस्था असे म्हणतात. या अर्थव्यवस्थेत भांडवल, श्रमिक आणि उद्योजक यांच्या परस्पर सहकार्याने वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर केले जाते. पुढे तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर, एक, नवाबाचा सेनापती मीर जाफर याला नवाबपदाचे आमिष दाखवून रॉबर्ट क्लाईव्हने त्याला आपल्या बाजूस वळवले. इसवी सन सतराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजांनी नवाबावर चाल केली. दोन्ही सैन्याची प्लासी येथे गाठ पडली. आधी ठरल्याप्रमाणे मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौला याचा प्लासीच्या लढाईत पराभव झाला. दोन, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर, आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल या शहरातून जात असत. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले. तुर्कांनी हे मार्ग रोखून धरल्यामुळे युरोपियन यांचा पूर्वेकडील व्यापार खंडित झाला. त्यामुळे युरोपियन देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले.
तीन, युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर, नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप आणि आशिया खंडातील देश यांच्यात नव्या जोमाने व्यापारास सुरुवात झाली. व्यापारासाठी लागणारे भांडवल एकत्रपणे उभारून व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर असून त्यामुळे देशाची आर्थिक भरभराट होत आहे हे राज्यकर्त्यांच्या लक्षात येऊ लागले. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते या व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण आणि व्यापारी सवलती देऊ लागले. चौथा प्रश्न आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. दर्यावर्दी आणि त्यांचं कार्य हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. पहिला दर्यावर्दी आहे बार्थोलोम्यू. इथे रिकामी जागा आहे ती आपण भरून घेतली आहे. त्याचं कार्य आहे आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. दुसरा आहे ख्रिस्तोफर कोलंबस. त्याचं कार्य आहे भारताचा शोध लावण्यासाठी निघालेला कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. तिसरा आहे वास्को the gamma. त्याचं कार्य आहे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला.